अंकितजी, मी काय म्हणून राहिली होती?
बोल ना, बोल.
लय दिवस झाले आपण कुठं घुम्या फिरायलाही नाही गेलो. हां, अं, चला ना आज बाहेर कुठं जेवायला जाऊन आपण चांगल्या रेस्टॉरंटमध्ये. हं? लय दिवस झाले तुम्हाला घुमायला फिरायला घेऊनच नाही गेलं लगे.
बरं ठीक आहे, जाऊ मग आज संध्याकाळी.
खरंच?
हो खरं, चाल तयारी गियारी कर, जाऊ आपण.
हं, ठीक आहे, मग आताच तयारी करतो मी.
आताच तयारी करतो म्हणजे घरच्या लोकांसाठी तर स्वयंपाक बनवाच लागेल ना तुले. आपण दोघं जाऊ, आपण दोघं बाहेरून खाऊन पिऊन येऊ, पण घरातले लोक हं ते तर घरी जेवतील ना, त्यासाठी स्वयंपाक बनवावं नाही लागेल का तुले?
हा स्वयंपाक तर मा पिछा नाही सोडत बाप्पा. हं, पिछा नाही सोडत हा स्वयंपाक माया. कधी माया पिछा सुटून काय माहिती या स्वयंपाकापासून.
आपण दोघं बाहेर घुम्या फिरायला जाऊ, बाहेरून जेवण करून येऊ. घरचे लोक काय करतील, ते लोक काय करतील, त्याच्यासाठी तर स्वयंपाक बनवाच लागेल ना.
हं, बरं ठीक आहे, मग खिचडी टाकून देतो त्याच्यासाठी.
नाही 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 बाबा नाही, खिचडी नाही खात ना, माहिती आहे ना तुले.
अरे हो, त्याचाही मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी तर स्वयंपाक बनवाच लागते मला. आणि ते खिचडी खात नाहीत बापा, त्याला पोळ्या आणि भाजीच पाहिजे.
लवकर लवकर बनवून घे स्वयंपाक, मग जाऊ आपण.
राहू द्या मग आता, माया स्वयंपाक बनवत जीवावर आली होती म्हणून मी म्हटलं होतं की जाऊ आपण बाहेरून खाऊन पिऊन येऊ. हं, जाऊ द्या आता स्वयंपाक बनवायचाच आहे तर मग आपल्यासाठी दोन पोळ्या शिल्लक बनवायला काय चाललं? हं, पैसे जातात, जाऊ द्या, खर्च होतात. हं, जाऊ द्या, बनवतो घरीच स्वयंपाक. माया तर जीवाला चैन नाही आहे बापा. सकाळ झाला की स्वयंपाक बनवा, संध्याकाळ झाला की स्वयंपाक बनवा, स्वयंपाकच बनवत राहा.
तुले घुम्या फिरायला जायचं आहे ना, बाहेर जेवण बी करायचं आहे ना, घेऊन जातो ना तुले. तू घरच्या लोकांसाठी स्वयंपाक बनव, आपण घुम्या फिरायला जाऊ.
हो, स्वयंपाक बनवत बसतो तोपर्यंत आठ वाजून जाते आणि आठ वाजता कुठं चालता घुम्या फिरायला? राहू द्या, त्यापेक्षा घरीच थांबतो मी, घरीच बनवतो स्वयंपाक पाणी.
काय असंही नाही तसंही नाही, मी तर तुला न्यायला तयार आहो, फक्त एवढं म्हटलं बा घरच्या लोकांसाठी स्वयंपाक बनव, ते तुझी वारी राहिली.
राहू द्या राहू द्या, काय म्हणू राहिले माहीत आहे मला, राहू द्या. किती झालं तर स्वयंपाक बनवायचाच आहे ना मला. माझी जीवार आली होती स्वयंपाक बनवायची म्हणून मी तुम्हाला म्हणू राहिली होती. हं? त्याच्यासाठी जर स्वयंपाक बनवायचाच आहे तर दोन पोळ्या आपल्यासाठी शिल्लक टाकायला काय उरालं मला? जाऊ द्या राहू द्या, मी नाही येत कुठं घुम्या फिरायला, माझ्या नशिबात नाही आहे कुठं घुमण्या फिरणं. फक्त माझ्या नशिबात आहे स्वयंपाक रूममध्ये येणं, स्वयंपाक करणं, कपडे धुणं, भांडे घासणं, पोछा मारणं, पुरा घरातले कामं करणं, बस. दुसरं काही नाही राहिलं माझ्या जीवनात.
अशी कशी बोल राहिली तू? हां, कोणी सून राहिले, घरातले कामं करावंच लागतात.
हो हो, मलाच करावं लागतात. तुमची माहिती उलशीक मदत नाही करू लागत मला कामात, नाही घरातल्या उलशीक नाही.
आता या वयात का तू आईपासून कामं करून घेतं का? हं, कामं करायला लावतं का या वयात नाही तू आता? आतापर्यंत तर आईनं कामं केलेच घरातले, आता सुना आल्या तरी आई घरातले कामं करेन का?
लवकर इथून जा बरं तुम्ही किचनमधून, मला स्वयंपाक बनवू द्या. माझ्या दिमाग काही तुम्ही सटकू नका जास्त. हां, लवकर जा इथून, नाही तर तुमचं माझ्या चांगलंच भांडण झमकून जाईल. चला जा
तिच्या संग तर बोलणं व्यर्थ आहे बा. तिच्या मनालायकीचं करा तरी इले प्रॉब्लेम आहे, तिच्या मनाच्या व्यतिरिक्त काही करा तरी इले प्रॉब्लेम आहे.
लवकर व्हा तुम्ही तिकडे. हां, माझ्या संग आता जास्त काही बोलू नका.
बरं बरं ठीक आहे.
माई तर जिंदगीच एवढी बनवून गेलेली आहे. सकाळी नाश्ता बनवा, मग स्वयंपाक बनवा, मग डबल चहा पाणी बनवा, हं? मग डबल स्वयंपाक बनवा, बस त्याच्यातच जिंदगी चालली माई आली या किचनमध्ये. मला तर जिंदगीत कोणी चांगलं नाही भेटलं. नवरा पाहिला तर नवरा असा, सासू सासरे पाहिलं तर सासू सासरे असे. बस मी तर पागल झाली या घरात, मी पागल झाली. मला फक्त स्वयंपाकच करत राहायला लागते. याला भाकर बनवा, त्याला पोळी बनवा, कोणी भाकर खाते तर कोणी पोळी खाते, तर कोणी भात खात नाही तर कोणी भात खाते. काय मी तर पागल झाली पुरी. फरमाईशवर फरमाईश करत राहता, आज हे बनवा, काल ते बनवा, उद्या हे बनवा. मला तर असं वाटते की कुकाव मी कुका कुठची. लय झालं आता, लय झालं. एक बार फक्त माझी देराणी उद्या म्हणा. हां, ह्या किचनपासून तर रिटायरमेंट घेतो मी, रिटायरमेंट घेतो. किचनमध्ये जर पाय ठेवीन ना तर शपथ आहे मला कायची. पुरं आता माझ्या देराणीला करायला लागेल मी पुरं.
नीलम बाई नीलम.
आली बापा माई सासू, आता हे काही ना काही बनवायला लावेन मला. आज संध्याकाळी खायला हे बनव ते बनव, बस एवढंच ऐकत राहायचं. काय आता काय म्हणून राहिल्या?
बाप्पा बाप्पा बाप्पा, एवढ्या कोणत्या रागात आहेस माहिती तू? काय झालं?
काही नाही झालं, काही नाही झालं, सांगा काय म्हणून राहिल्या?
नाही नाही नाही, काय झालं तुले? काऊन असं तोंड केलं तू ना?
माय तोंड सोडा तुम्ही, तुमचं सांगा हं? काय काम आहे?
बाई नीलम, किती दिवस झाले शेपूची भाजी आणून ठेवल्या म्हटलं फ्रीजात. हां, काल आज सकाळी मी ना फ्रीज खोलला तर फ्रीजमध्ये मला दिसली बाई ते शेपूची भाजी. मी म्हटलं बापा हे तर मी आणली होती आणि तुला बनवून चालली नाही बाई ना ते. हां, तुला आवडत नाही तर तू बनवतच नाही, जे तुला आवडते तेच बनवतो तू. हां, आम्हाला आवडते ना बापा, तुला माहित आहे मग शेपूची भाजी किती आवडते तर. हां, ते भाजी तुला बनवलीच नाही, आज संध्याकाळी बनवून टाकशील.
काय बोलता आता, सर्व तुमच्या पसंतचं तर बनवतो मी. मा पसंतचं काय चालते या घरात नाही? हां, काय बनवतो मी? मा पसंतचं काय करायला भेटते मला? माझं टाईम राहते का? हां, ते शेपूची भाजी तोडायला टाईम आहे का माझजवळ? घरात कामं किती आहे, किती काम आहे घरात नाही? ते मिचक मिचक काम आहे बापा, ते भाजी तोडताड कोण करन? हां, माझा टाईम नव्हता, मला टाईम नाही भेटला म्हणून बनवली नाही.
मग का फेकून देतं का आता ते? फेकून देतं का? आण दे माझं, मी बसला हॉलमध्ये तर बसल्या बसल्या तुला ते भाजी तोडून देतो, देऊन दे माझं.
हं, देतो थांबा.
माय माय माय, हिचा स्वयंपाक बनवायची किती जीवार येते बरं. हां, खरं लय जीवार येते. काही नवीन आयटम बनवायचा म्हटलं की बस तोंडच फुगून घेते, जीवारच आहे तिची.
आता कुठं आहे फ्रीजात नाही दिसू बी नाही राहिली भाजी.
पाय पाय एका पन्नीत नाही आहे खाली ठेवलेली, पाय बरोबर.
हो हो, पावराली पावराली, थांबा येऊ द्या ना म्हणा देरानी, मग सांगतो तुम्हाला. तिला बनवायला लावसा एवढं. हं, पाच दुसऱ्या दिवशी पाहून जाते घरातून. मी आहो तर टिकली तुमच्या घरात.
काय करावं बाईचं काही समजत नाही मला तर. भेटली
नाही आता भेटली नाही, या बरं तुम्ही, तुम्हीच पहा तुमच्या हातानं.
माय माय, हे तर अशी निघाली बापा, दुसरी तरी चांगली निघाली पाहिजे देवा. हां, नाही तर दोघी अशा निघाल्या ना तर बस मला तर पागलच व्हावं लागेल. देवा माई लाईनीसून तरी चांगली निघू देजो बापा, हिच्यासारखी नको निघू देशील. मोठी पाहिली मोठी अशी, मंदी पाहिली मंदी अशी, आता लाईनी कशी येते आणि कशी नाही.
मोठ्या सुनीले मोकाट सोडून दिलं आणि मा मागं लागली. आता पाहतो ना लाईनी सून आल्यावर तिला किती बनवायला लावते काय काही, आणि ते किती ऐकते आणि किती बनवते ते पाहिन ना मी बी. मी बी पाहना आता, मी बी पाहणं कसं करतो. ते आली की किचनमध्ये पायच नाही टाकत मी, पायच नाही टाकत. लय झालं आता, लय झालं, लय केलं मी नाही यायचं, आता नाही करत.
भेटली का बाई?
थांबा ना आता पावडली ना, नाही तर पाहिया तुम्ही, पहा तुम्ही, तुम्हाला दिसली होती कुठं दिसली होती तर.
हा माय बाई, मीच घेतो हातानं. हे का हो माय, हां तुला हे काय एवढी मोठी भाजी नाही दिसू राहिली काही तर? दहा दहा दिसू राहिली बाई ठेवलेली, एवढे मोठे मोठे डोळे काय कामाचे माय बाई तुझे? मग तर मी बरी बापा बुडी बाई चष्मा लागलेला तरी मला दिसली.
तुम्हाला चार डोळ्या ना त्या, चार डोळ्यानं दिसीनच. हॅलो आदित्यजी.
हॅलो रोहिणी, रोहिणीच बोलत आहे ना?
हो मी रोहिणीच बोलत आहो.
हा कोणाचा नंबर आहे? हा तर अनोळखी नंबर आहे. तू सिम चेंज केलं का? नंबर बदलवला का तुया?
नाही व, नंबर गिंबर नाही बदलवला मी ना.
मग अं, कोणाचा नंबर आहे? दुसऱ्याच्या नंबरवरून काय फोन केला?
अव काही नाही, माझा मोबाईल खराब झाला, मोबाईलच नाही आहे माझं. हा तो वहिनीचा फोन आहे, आनंदी वहिनीचा, त्याच्या फोनवरून फोन केला.
काय झालं तुझ्या फोनले?
काही नाही, खराब झाला तो, लय जुना झाला होता, तर फोनच नाही आहे माझ्याजवळ. तुम्ही ना फोन लावला असेल तर फोनही नसेल लागला ना माझ्या,
नाही नाही, तुझा फोन नव्हता लागू राहिला.
म्हणून असं तुम्हाला फोन केला. नाही तर म्हणसान की रोहिणीचा फोन काऊन नाही लागू राहिला, काऊन नाही लागू राहिला. हां, तुम्ही फिकर करसान म्हणून तुम्हाला फोन करून सांगून देतो म्हटलं की माझा फोन खराब झालेला आहे, आता रिपेरिंगला टाकलेला आहे, उद्या परवा भेटून जाईल माझा फोन.
असं असं काय करू राहिली तर?
काही नाही बाबा, बसली होती.
झालं जेवण खावण?
बापा एवढ्या लवकर जेवण? सहा वाजताच, आता सहा वाजता वाजले, करू रात्रीले जेवण. तुमच्या इथे एवढ्या लवकर जेवण करतात का?
नाही नाही, आमच्या इथे एवढ्या लवकर जेवण नाही करत कोणी. अं, आठ नऊ वाजता करतो आम्ही लोक जेवण.
नाही नाही बा, आमच्या इथे एवढ्या लवकर जेवण नाही करत.
काहून?
आम्ही संध्याकाळचं जेवण आहे ना सर्वजण सोबत करत असतो. आमच्या इथचा रूल आहे, सकाळी कोणी कधी जेवण करा, कारण की आता सर्व ड्युट्या पाण्यावर जायचं असते, तर कोणी कधी जेवण करा, पण संध्याकाळचं जेवण आम्ही सर्वजण सोबत करतो. तिन्ही दादा घरी आल्यावर ड्युटीवरून मग आम्ही सर्वजण सोबत जेवण करतो. माझी आई म्हणते दिवसातलं एक तरी जेवण हं सर्वांना मिळून सोबत केलं पाहिजे.
हां, हे गोष्ट पटली मला. हं? हे गोष्ट पटली तुझ्या आईची. सर्वजणांना एक टाईमचं जेवण तरी सोबत करायला पाहिजे नाही?
हो.
चांगलं आहे, चांगलं आहे.
अजून सांगा काय करू राहिले?
अं, काही नाही. अं, मी काय म्हणत होतो, अं, उद्या भेटायला येशील का तुम्हाला?
भेटाले? नाही नाही बाप्पा, नाही नाही. हं? नाही, कासाठी भेटा लागते? आता आपलं लग्नच तर होणार आहे, मग जेवढं भेटायचं असेल तेवढं भेटून घ्या लग्न झाल्यावर.
नाही नाही, अं, थोडंसं काम होतं म्हणून म्हटलं.
काय काम होतं सांगा ना फोनवरच.
नाही नाही, फोनवर नाही सांगू शकत.
असं कोणतं काम आहे?
येशील का फक्त भेटायला ते सांग.
हं, आईला जर म्हटलं तुम्हाला भेटायला जायचं आहे तर आई तर जाऊ नाही देणार.
मग एक काम कर ना, तुझ्या कॉलेजजवळ जो पार्क आहे ना तिथंच येतो मी, तू येऊन जाय तिथं.
आमच्या कॉलेजच्या जवळ पार्क आहे, त्या पार्कमध्ये?
हो हो, त्याच पार्कमध्ये.
बरं ठीक आहे, उद्या मग कॉलेजला जाईन ना तर येईन मग.
बरं ठीक आहे, नक्की येशील ना? तू वाट पाहीन मी.
हो हो, पण टाईम सांगून द्या बा, माझा फोन नाही आहे, मग मी तुम्हाला फोन कसं करेन? तुम्ही लवकर येसान थोडेसे तिथं.
हो हो, तू काळजी नको करू. एक काम कर, उद्या अकरा वाजता ये तिथं.
बरं ठीक आहे, येतो मग मी पार्कमध्ये उद्या अकरा वाजता. बरं ठीक आहे, फोन ठेवतो. हा माझा फोन नाही आहे, वहिनीचा आहे. कसं वहिनीला काम पडते फोनचं, तर वहिनीला देऊन देतो मी त्याचा फोन.
हं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, उद्या अकरा वाजता. हां.
हो हो, अकरा वाजता. बरं ठीक आहे, ठेवतो. हां,
बरं ठीक आहे,
bye
bye bye bye.
पाय बघ पाय, या आदित्यजीचा पता आहे का अजून? पता आहे का? मला म्हणत होते मी राईट टायमावर येतो म्हणे अकरा वाजता. पाय अजून आले नाही.
येतील ना हो, येतील ना भाऊजी, कोणत्या कामात अटकले असं?
मग सांगून द्याव ना, हं सांगून द्या फोन करून की मला उशीर होऊन म्हणून आले.
त्याजवळ फोनच कुठं आहे?
हो माय बाई, फोनच नाही माझं. कधी येतात काय जुनं, येतात बी का नाही तर. दे बरं तुझ्या फोन, थोडा पाच मिनिट फोन लावतो त्याला.
हो देतो.
राहू दे राहू दे, आले ते, तेच आले.
सॉरी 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 हा, मला लय वेळ झाला यायले, सॉरी. तुम्हाला जास्त वाटतं नाही पाहायला लागली ना माई?
नाही नाही नाही, जास्त वाट नाही पाहिली. सध्याच आलो आम्ही बी, सध्याच आलो आहे ना शेतात, सध्याच आलो ना.
आता नाही बे, आता तो लाख लाख बोलू राहिली होती भाऊजीले, आणि आता ते आल्याबरोबर म्हणते बाप्पा रे.
कसे आहे तुम्ही? चांगले आहे?
हो मी तर चांगला हो, तू कशी आहे?
<laughs> मी बी चांगली आहे. हां सांगा लवकर, कासाठी बोलवलं होतं मला?
हो सांगतो, थोडी धीर तर धर.
सांगा ना गड्या लवकर, मग घरी बी जायचं आहे आम्हाला. काय काम होतं? काही बोलायचं होतं का?
हो काम होतं.
काय काम होतं तर?
सांगतो ना सांगतो. सगळ्यात पहिले डोळे लाव, तू डोळे लाव.
<laughs> काय सांगायसाठी डोळे खाली लावावं लागते? असं काय सांगू राहिले? सांगायचं आहे ना तुम्हाला, डोळे काय लावावं लागते? सांगा ना लवकर.
नाही नाही, सरप्राईज आहे, सरप्राईज काहीतरी द्यायचं आहे, डोळे लाव.
काय तुम्ही बिना दाखवा ना, काय दाखवायचं आहे तर त्याचं डोळे काय लावावं लागतात?
अहो भाऊजी म्हणून राहिले तर ऐकून घे ना, ऐकून घे, लाव ना डोळे, काहीतरी सरप्राईज वाटते त्यासाठी.
हो शीतल बरोबर बोलत आहे, सरप्राईज आहे, डोळे तर लाव.
<laughs> तुम्ही दोघं बी ना. ठीक आहे लावतो.
पाय मी म्हटल्याशिवाय डोळे नाही उघडायचे. हां बिलकुल नाही, चिटिंग नाही करायची.
हो ना बाप्पा, हो ना, नाही खोलत.
चिटिंग नाही हां, बिलकुल चिटिंग.
रोहिणी, आता उघड डोळे.
काय आहे बाप्पा एवढं नाटक? काय आहे? काय आहे डब्यात?
रोहिणी, पाय ना ते काय आहे तर, आयफोन आहे आयफोन.
बाप्पा रे, हे गिफ्ट माझ्यासाठी आहे का?
हो, तुझ्यासाठी आहे गिफ्ट, म्हणूनच एवढा टाईम लागून गेला होता मला आले. तुझ्यासाठी गिफ्टच आणून राहिलो होतो म्हणून टाईम झाला. घे आता, तुझ्या मोबाईल खराब झाला होता ना, म्हणून मी तुझ्यासाठी आयफोन आणला, तुझ्यासाठी गिफ्ट.
बापा रे, एवढा महाग फोन काय आणला बाप्पा? एवढा महाग फोनची काय गरज आहे मला? हं, मी नाही घेऊ शकत. नाही नाही, एवढा महाग गिफ्ट नाही घेऊ शकत मी.
रोहिणी, एवढा प्रेमानं आणला त्याईनं तुझ्यासाठी आयफोन, तर घेऊन घे ना, घेऊन घे ना.
नाही ना बाप्पा, एवढा महाग नाही, महाग नाही घेऊ शकत मी, एवढा महाग नाही घेऊ शकत.
काहून नाही घेऊ शकत? जे माया आहे ते तुझी आहे. आता आपलं लग्नच होणार आहे ना.
पण तरी बी.
हा बाय, घेऊन घे चुपचाप ना. हां, घेऊन घे.
रोहिणी, जास्त नाटक नको करू, घेऊन घे. एवढा प्रेमानं आणला भाऊजीन त्यासाठी मोबाईल, घेऊन घे लवकर.
पण लय महाग आहे ना मग, लय महाग आहे ना, कसं घेऊ मी?
भाऊजी म्हणते ना, हां जे माया आहे ते तुझे आहे म्हणते, हां तर घेऊन घे ना, तुमचं लग्नच होणार आहे ना आता.
काय गरज होती वा एवढा महाग मोबाईल घ्यायचं? काय गरज होती? मला छोटासा बी घेऊन दिला असता दहा हजारावाला तरी चाललं असतं ना. एवढा महाग गिफ्ट आणायची काय गरज होती?
गिफ्ट गिफ्ट असते, ते महाग असो चाहे स्वस्त असो, गिफ्ट गिफ्ट असते. गिफ्टची किंमत नसतात पाहत, हां, देणाऱ्याच्या भावना पाहत असतात. घे लवकर.
पण बापा, गिफ्ट गिफ्ट असते. दहा हजाराचा बी मोबाईल दिला असता तुम्ही ना मला गिफ्ट, तरी मी खुश असती. एवढा पैसा वेस्ट करायची काय गरज होती? एवढा महागाचा मोबाईल घेऊन आले.
घे ना आता, हां, पैशाला काय पाहतं, घे. तुझ्यापेक्षा जास्त नाही आहे पैसे.
वाव, किती चांगले आहे ना भाऊजी, <laughs> खरं लय चांगले आहे. मी तर म्हणतो मला पण असाच नवरा भेटो.
बरं द्या बाप्पा, तुम्ही ना एवढा प्रेमानं आणला, आता मी बोलत नाही तुम्हाला, द्या.
हे झाली ना गोष्ट, हे घे.
<laughs> खरं लय चांगले आहे तुम्ही, लय चांगले आहे.
भाऊजी, मी काय म्हणतो, तुमच्यासारखा एखादा पोरगा पाहिसान बाप्पा मला. हां, किती चांगले आहे ना तुम्ही, रोहिणीवर किती प्रेम करता, किती प्रेम करता तुम्ही. रोहिणीसाठी एवढा महाग मोबाईल घेऊन आले, ते बी गिफ्ट. रोहिणी खरं लय नशीबवाली आहे तू, लय नशीबवाली आहे. भाऊजी खूप चांगले आहे.
माहीत आहे मला, माहीत आहे ते लय चांगले आहे म्हणून. मग कमी का कमी चांगली आहे का? हं?
<laughs> तू बी लय चांगली आहेस. तुमच्या दोघांची जोडी खूप चांगली दिसते, खरं कोणाची नजर ना लागो.
रोहिणी, तू खुश तर आहे ना?
हो हं, खूप खुश आहो मी, खूप खुश आहो. Thank you, thank you so much.
तुला गिफ्ट आवडलं ना?
खूप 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 आवडलं गिफ्ट. मला बिलकुल वाटलं नव्हतं की तुम्ही मोबाईल घेऊन येणार आणि तो बी एवढा महाग. Thank you so much.
Thank you म्हणायची काही गरज नाही आहे, कर्तव्य आहे माय. आता माझी जिम्मेदारी आहेस तू.
खरं तुम्ही मला भेटले, खूप लकी आहो मी, खूपच लकी आहो.